इथे आपण फ्लावर्ससाठी सी सीड्स लावले होते आणि त्याला बघू शकता छान असे ना कळ्या आलेले आहेत छोट्या छोट्या. तर मस्त असे आपले रेडी झालेले आहेत चिप्स आणि कलर सुद्धा छान आलेला आहे, छान असे क्रिस्पी सुद्धा झालेले आहेत. हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत Sweden मध्ये आणि Sweden मधल्या Daily routine, Lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता सकाळची माझी सगळी कामं आवरून झाली, नाश्ता वगैरे झाला आमचा आणि आता मला करायची आहे स्वयंपाकाची तयारी. तर आजचं वातावरण तुम्ही बघू शकता एकदम क्लाउडी आहे आणि सकाळी पाऊस पण भरपूर पडून गेला आणि आता उघडला आहे पाऊस, पण तरी पण वारा आहे, थंडी आहे थोडीफार. आणि चला आता घ स्वयंपाकाची तयारी करणार आहे आणि स्वयंपाकात आज मी करणार आहे म छान अशी मटकीची भाजी, कारण काल मटकी भिजवून ठेवली होती. सो मटकीची भाजी, चपाती, वरण भात असा सिम्पल असा मेनू असणार आहे. आणि खरं तर आज मी करणार आहे केळीचे वेफर. मी काल ग्रॉसरी स्टोअरमध्ये गेले होते तर मला छान कच्च्या केळ्या तिथे दिसल्या आणि मग मी म्हणलं की च चला आता कच्च्या केळ्या आहेत तिथे तर आपण घरी जाऊन छान वेफर्स बनवूया, कारण भरपूर दिवस झाले मी केळीचे वेफर्सच नव्हते खाल्ले. मला आठवते की आम्ही जेव्हा केरळला गेलो होतो ना तेव्हा केरळचे जे फेमस केळीचे वेफर्स होते ते तिथले खाल्ले होते, त्याच्यानंतर खाल्लेच नाही. आणि ते काल छान केळ्या दिसल्या मला, म्हणलं की चला आता करूया घरी जाऊन आणि तुमच्याबरोबर पण मी ते शेअर करेलच. सो येस, तुम्हाला अजून दाखवायचं आहे ते म्हणजे की आपले जे प्लांट्स लावलेले होते ते आता किती छान ग्रो झालेले आहेत बघा. तुम्हाला आपण फ्लावर्ससाठी सी सीड्स लावले होते आणि त्याला बघू शकता छान असे ना कळ्या आलेल्या आहेत छोट्या छोट्या, भरपूर आलेल्या आहेत अशा. आणि त्याच्यानंतर इकडे आहे आपली कोथिंबीर. कोथिंबीर पण इतकी मस्त आलेली आहे ना, मस्त अशी गावरान असा त्याचा वास येतोय मस्त. आणि हे आलेलं आहे आपली टमॅटोची, टमॅटोचं रोप आलेलं आहे छोटंसं आणि त्याला अजून येणार टमॅटो, त्याला तर पहिल्यांदा फुलं येणार त्याच्यानंतर टमॅटो येणार. सो हे छान दिसतंय. आणि आणि याचे अजून फ्लावर्स यायचे बाकी, फक्त आपले जे पानं आहेत ती आलेली आहेत छोटी छोटी. तर आता मी घरात आले आणि बाहेर खरंच खूप विंडी वातावरण आहे, इतकी थंडी वाजत होती तर पटकन घरी आले. आणि आता चला स्वयंपाक करून घेते. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की आज मी करणार आहे मटकीची भाजी, तर मटकी इथे अशी छान भिजवून ठेवली होती रात्री, सो ती भाजी करणार आहे, चपात्या, वरण भात. तर चला पटकन स्वयंपाक करून घेते आणि नंतर बोलते तुमच्याशी.
A few moments
सो दुपारचं जेवण झाल्यानंतर मग थोडासा आराम केला आणि आता वाजलेले आहेत बरोबर संध्याकाळचे चार. तर मी म्हटलं की आता जसं मी तुम्हाला म्हटलं सकाळी की आपल्याला करायचे आहेत केळीचे वेफर्स. तर काल ना मी ग्रोसरी स्टोअरमध्ये गेले होते. सो तिथे मला ना अशा छान अशा कच्च्या केळी दिसल्या, हिरव्या एकदम, तुम्ही बघू शकता. तर मग मी म्हटलं की ह्या घेऊन जावे आणि याच्या मस्त असे वेफर्स करावे, चिप्स करावे. आणि हे जे चिप्स आहेत ना हे आम्ही केरळला खाल्ले होते, इतके सुंदर लागत होते ना केरळचे वेफर्स जे आहेत ना केळीचे वेफर्स, ते खूप सुंदर लागतात. त्याच्यामुळे मला ते एवढे आवडलेले ना, तर तर कधी खाणं झालंच नाही केळीचे वेफर्स. आणि मला काल हे दिसले म्हणून मी म्हटलं की चला करूया घरी जाऊन आणि तुमच्याबरोबर सुद्धा ते शेअर करते. सो चला आता सगळ्यात पहि आणि हे केळीचे वेफर जे आहेत हे मी पहिल्यांदा करते, म्हणजे मला पण माहीत नव्हतं केळीचे वेफर्स कशा पद्धतीने करतात. सो मी यूट्यूबवर थोडेफार बघितले व्हिडिओज की कसे करतात काय करतात. सो चला आपण तशा प्रकारे करून बघूया. सो चला एकदा सोलून झाले की मग काही नाही तळायला. तर एका साईडला मी आता इथे तेल पण तापायला ठेवणार आहे आणि केळ्यांचं साल काढून झाल्यानंतर आपण याला छान चिप्स करणार आहोत याच्यानी. तर चला, तर आपण जे केळी केळीचं साल जशा प्रकारे सोलतो तशा प्रकारे ते सो होत नव्हतं, म्हणजे निघत नव्हते. मी म्हटलं की आपण डिरेक्टली सुरीनेच आपण नाही का आपण जसं बटाटे सोलतो सो तसंच सोलून बघूया, तर तसे निघतायत. तर मी म्हटलं आणि पटपट पण होत आहेत. तर मी म्हटलं की चला ठीक आहे तसं करून बघूया. सो चला, आणि आता विहिका झोपलेली आहे, विक्रांत गेले आहेत बाहेर. तर विक्रांत आज गेलेले आहेत विहिकासाठी मस्त अशी Cycle घ्यायला आणि तिला ते माहिती नाही आहे, तिला सांगितलंच नाही आहे, तिच्यासाठी आज सरप्राईज असणार आहे. सो ते आले की मी तुम्हाला दाखवेलच त्यांनी कशी Cycle आणलेली आहे आणि तिची रिॲक्शनसुद्धा दाखवेल ती, कारण तिला खूप Cycle खेळायला आवडते. आणि आमच्या सोसायटीच्या इथे ना खाली एक Cycle आहे लहान मुलांची, दोन तीन अशा Cycle लावलेल्या आहेत. सो ती बघून ना ती रोज मला आम्हाला म्हणते की पप्पा Cycle, मम्मा Cycle, आणि त्याच्यावर जाऊन बसते सुद्धा. आणि मग बसले ना की एकदा की ती उठतच नाही, तिला एक राऊंड तरी मारावा लागतो त्याच्यावरून. म्हणलं की ठीक आहे चला आता तिला एवढं आवडतीये ना तर आपण Cycle घेऊन देऊया तिला. सो त्याच्यासाठी आज विक्रांत गेलेले आहे तिला Cycle आणायला छोटीशी. <laughs> तर आल्यावर तुम्हाला सुद्धा दाखवतेच मी. सो चला आता असं बोलता बोलता तुमच्याशी छान दोन एक केळी व्यवस्थित अशी सोलून झालेली आहे, तर साल काढून झालेले आहेत. आणि आपण बघ आपल्याला माहिती असेल की केळीचे जे चिप्स आहेत ना त्याला छान असा सॉल्टी लागतात, थोडेसे सॉल्टी आणि छान स्पायसी लागतात. सो आपण जर केळीचे चिप्स डायरेक्टली तेलात तळले आणि नंतर त्याच्यावरनं मीठ टाकलं तर ते एकदम व्यवस्थित लागत नाही, कुठे कमी कुठे जास्त असं लागतं.
सो मग मी काय केलेलं आहे, या पाण्या थोडंसं वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. तर ते मीठ आहे ना छान विरघळेपर्यंत मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि जेव्हा आपण चिप्स तळणार ना तेव्हा आपण ते थोडंसं पाणी त्याच्यामध्ये टाकायचं, एकदम थोडं सांभाळून टाकायचं, नाहीतर ते उडेल अंगावर. थोडंसं टाकायचं म्हणजे व्यवस्थित सगळ्या चिप्सला तळतानाच तो असा सॉल्टीपणा येईल. तर चला, हे आता पाणी झालेलं आहे व्यवस्थित, मिठाचं पाणी मिक्स. आणि याच्यामध्ये हळद पण टाकतात, पण जर एकदम खूप केळी पूर्णपणे व्हाईट असतील ना तर मला वाटतं आता याच्या याला काही गरज नाही, कारण ते ऑलरेडी थोडेफार आपण म्हणू शकतो थोडे पिवळ पिवळसर रंगाचे आहेतच, त्याच्यामुळे काही गरज नाही आहे. सो चला, तर आता आपल्या इथे चिप्स रेडी आहे, तुम्ही बघू शकता. आणि इकडे आपलं तेल पण तापलेलं आहे आणि इथे थोडेफार मी असे उभे करून घेतलेले आहेत. सो तुम्ही बघत असाल इथे असे उभे करून पण घेतलेले आहेत आणि आपले चिप्ससुद्धा आहेत. सो आता तेल तापलेलं आहे आणि आपल्याला एक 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 चिप्स त्याच्यामध्ये सोडायचं. सो आता आपलं तेलसुद्धा तापलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर याच्यामध्ये मी एक एक करून असे चिप्स सोडणार आहे तेलामध्ये आणि हळू गॅसवर तळू द्यायचे आहे, जेणेकरून ते क्रिस्पी होतील आणि मऊ नाही पडणार. तर मस्त असे आपले रेडी झालेले आहेत चिप्स आणि कलरसुद्धा छान आलेला आहे. त्याच्यावर मी थोडंसं लाल तिखट आणि चाट मसालासुद्धा टाकलेला आहे, जर तुम्हाला तिखट आवडत असतील तर. आणि तुम्ही बघू शकता किती छान असे क्रिस्पीसुद्धा झालेले आहेत. सो तुम्हाला दिसत असतील एकदम मस्त क्रिस्पी झालेले आहेत आणि छान वाटतंय मला नाही का. आता मस्त फर्स्ट फर्स्ट अटेम्प्ट होता पण छान झालेत, मस्त झालेत. आणि ना खायला पण एवढे मस्त लागतायत ना, छान असे क्रिस्पी लागतायत, एकदम भारी, एकदम बाहेर सारखे झालेले आहेत, बाहेर मिळतात तसे मस्त. आणि आता विहिकाला पण देते मी, ती पण झोपेतनं उठली आता. हो ना विहिका? आता चिप्स वगैरे झाले, त्याच्यानंतर विहिका झोपेतनं उठली होती तसं मी तुम्हाला दाखवलं. आणि तिला मी सांगितलं ना की आता तिचे पप्पा तिच्यासाठी सरप्राईज आणणार आहेत वगैरे, तर ती सारखी विचारते मला थो थोड्या थोड्या वेळाने, मम्मी पप्पा मम्मी पप्पा कधी येणार, पप्पा कधी येणार विचारते. पण मी तिला सांगते हो आ काय गं विहिका, पप्पा येत आहेत येत आहेत. तर येतीलच थोड्या वेळामध्ये. आणि मग मी म्हटलं की चला आता हिच्याबरोबर भरपूर खेळून झालं आहे माझं, मस्त खेळत होती ती, तिचं खाऊ खाऊन पण झालं आत्ता. आणि मी म्हटलं की चला आता तुमच्याशी छान थोड्याफार गप्पा माराव्यात. तर येस, मला खरं तर अजून एक असं सांगायचं होतं की बरेच दिवस झाले खरं तर आपण आता लाईव्ह आलेलो नाही आहोत. आणि मागच्या वेळेस मी फर्स्ट टाईम लाईव्ह आलेले होते. सो एक्सपिरियन्स खरंच खूप छान होता आणि मला माझ्या एक्सपेक्टेशनपेक्षा जास्त लोकं आले होते खरं तर मी असं म्हणेन, कारण पहिलं लाईव्ह होतं, काही माहिती नव्हतं की कसं लाईव्ह यायचं, काय बोलायचं वगैरे काहीच माहिती नव्हतं. पण फर्स्ट लाईव्ह होतं त्याच्यामुळे एक्साइटमेंट पण होती आणि खूप छान वाटलं मला सगळ्यांशी लाईव्ह गप्पा मारून. सो फर्स्ट एक्सपिरियन्स ओव्हरऑल मस्तच होता.
भरपूर आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबर्स जॉईन झालेले होते आणि सो त्या, त्या लाईव्हमध्ये मी खरं तर विचारलेलं पण होतं की तुम्ही कुठल्या भागातून आहात, बोलत आहात किंवा आपले व्हिडिओज कुठपर्यंत जात आहेत हे खरंच मी सगळ्यांना विचारलं होतं आणि सगळ्यांनी खूप छान छान उत्तरं दिली होती, खूप छान छान कमेंट्स केल्या होत्या, त्याच्यामुळे छान वाटलं मला. आणि एकदाच एकदाच लाईव्ह झालेला आहे आपला आणि त्याच्यानंतर खूप मोठा असा गॅप झालेला आहे, त्याच्यानंतर लाईव्हच नव्हतं आले नव्हते आले. सो मग मी विचार करते की आता लाईव्ह यावं आणि तुमच्याशी परत छान छान गप्पा माराव्यात. पण येस, प परत एकदा लाईव्ह येण्यासाठी काहीतरी टॉपिक, मला असं वाटतं की टॉपिक असला पाहिजे लाईव्ह येण्यासाठी, की कुठल्या तरी विषयावर आपण गप्पा मारू शकतो छान. तर तसा विषय अजून मी माझ्या डोक्यात आलेला नाही आहे, पण नक्कीच मी आपण ठरवूया की कुठल्या विषयावर बोलायचं आणि नक्कीच मी लाईव्ह येईल, लवकरच लाईव्ह येईल. आणि येस, आपली आता यूट्यूब फॅमिली थर्टी थाउजंडची होत आहे, तीस हजाराची होणार आहे लवकरच आता आपली यूट्यूब फॅमिली. सो पटापट सबस्क्राईब करा आणि आपली यूट्यूब फॅमिली जी आहे सबस्क्राईब करून थर्टी थाउजंडपर्यंत नक्की पोहोचवा. तर येस, तुम्ही एवढे सगळे छान व्हिडिओज बघता, छान छान कमेंट्स करता, तर त्याच्यामुळे खूप छान वाटतं मला. सगळा व्हिडिओज करण्याची एक काय म्हणतो आपण मोटिवेशन मिळतं. सो चला, माझे व्हिडिओ तर येतच राहणार आहेत आणि तुम्हाला सगळ्यांना ते आवडत आहे ते वेळोवेळी तुम्ही सांगतच असता मला. सो येस, आणि तुम्हाला जर आपल्या लाईफबद्दल कुठला एक म्हणू शकतो आपण टॉपिक जर सुचला तर मला नक्की सांगा मी कमेंट करून की आपण कुठल्या ताई ह्या विषयावर बोलायचं आहे किंवा शिवानी ह्या विषयावर बोल. सो आपण नक्कीच त्या विषयावर बोलू. प्लस जर तुमचे काही विक्रांतना विचारण्यासारखे असे काही टॉपिक्स असतील किंवा प्रश्न असतील सो ते सुद्धा तुम्ही विचारू शकता. विक्रांतसुद्धा या प्रश्नांची उत्तरं द्यायला नक्कीच लाईव्हवर येतील आपल्या. म्हणजे I T संदर्भात किंवा जॉब संदर्भात असे काही प्रश्न असतील सो तुम्ही बिनधास्तपणे विचारू शकता. आणि इथे तुम्हाला खूप व्यवस्थित ते तुम्हाला सांगू शकतील जॉबबद्दल इथल्या किंवा सॅलरीजबद्दल, एनिथिंग तुम्हाला जे काही विचारायचं आहे ते तुम्ही कमेंट करून विचारू शकता. एकदम डिटेलमध्ये विक्रांत सांगतीलच तसं. माझ्याकडून काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तेही ते सुद्धा कमेंट करून सांगा, मी सुद्धा नक्कीच तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देईल. सो ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की सांगा की आपल्याला तुम्हाला कुठल्या विषयावर गप्पा मारायच्या आहेत किंवा कुठले कुठले तुमचे प्रश्न आहेत. सो आपण नक्कीच बोलूया, ल लवकरच आपण लाईव्ह येऊया. तर चला, आता विक्रांत थोड्या वेळात येतील आणि विक्रांत आल्यानंतर मग बोलते तुमच्याशी. सो विक्रांत खाली आलेले आहेत विहिकाचं सरप्राईज घेऊन आणि आता मी विहिकाला घेऊन चालली आहे खाली, तर ती बघून खूप खुश होणार आहे. सो चला, विहिका पप्पा आले, पप्पा आले, पप्पा. हो चल चल.
पहिलं मला भेटली ती Cycle.
माऊ Cycle. Wow,
Cycle कोणाची आहे ही? का Cycle कोणाची आहे ती तिकडं?
कोणाची Cycle आहे? विहिकाची Cycle आहे. बसायचं तुला? बसू. Wow, very good. छान आहे ना Cycle?
भारी आहे.
बरोबर तिच्या हाईटला आहे आणि इतकी सुंदर आहे ना, पिंक कलरची मस्त.
हा,
त्याला छान असं बास्केट वगैरे सुद्धा आहे आणि मेन म्हणजे आपल्याला धरायला सुद्धा आहे ना इकडे, म्हणजे नाही का, हा आपण धरायचं.
धरायला. ती दमली की मग आपण ढकलायचं. विका, बाय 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 बाय.
पप्पांना बाय कर
आडो.
असं सरळ. पप्पांना हाय कर. हा, आणि ना विका बघ. तर विहिका मस्त राऊंड मारून आली आहे इथे आणि <laughs> उतरायलाच तयार नाही Cycle वरून. विहिका चल ना आपण घरी जाऊ, आता उद्या येऊ. सो विहिकाला तर तिचे सरप्राईज खूप जास्त आवडलं आणि ती इतकी Cycle शी खेळती आहे तर तिच्याबरोबर खेळण्यात आम्हीसुद्धा बिझी झालेलो आहोत. सो चला, असा आता आजचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you,
Bye bye.
see you.